Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
तर निश्चित या ठिकाणी आमच्या आपल्या राज्याचे मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, अजितदादा, राजसाहेब, आठवले साहेब, कवाडे साहेब अशा महायुतीच्या सर्व मित्र पक्षांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो का जी काही जबाबदारी त्यांनी आपल्या नाशिक लोकसभेची या ठिकाणी आपल्यावरती सोपवली आणि जो काही विश्वास या ठिकाणी दाखवला, तर निश्चितरित्या यशस्वीरित्या ती पार पाडू असा आपल्याला विश्वास आहे.
हॅट्रिकचा चान्स आहे, काय सांगाल?
निश्चितच आपल्या महायुतीची जी ताकद नाशिक लोकसभेमध्ये आहे ती अतिशय मजबूत आहे आणि म्हणून या सर्वच कार्यकर्त्याच्या, सर्व पदाधिकाऱ्यांच्या जोरावरती लोक निश्चित आणि आपण केलेली कामं, राज्य शासनाने केलेली जनहिताची कामं, मोदी साहेबांसारखं एक कणखर नेतृत्व या ठिकाणी मिळालं आहे आणि म्हणून आपल्याला विश्वास आहे का नाशिककर लाखोंच्या मताधिक्याने या ठिकाणी
मोदी साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
त्यांचा उमेदवार क्लीन बोल्ड होणार काय?
मला असं वाटतं का निश्चितच का आपल्याला विश्वास आहे का नाशिककर आपल्यावरती विश्वास आहे.
दुसऱ्यांदा उमेदवारी मिळाली आहे. 5 वर्षांनी नाशिककरांसाठी
नाशिकचा चेहरा मोहरा बदलून आपण गेले अनेक विकास कामं केले आणि निश्चित आपल्याला खात्री आहे का येणाऱ्या काळामध्ये देखील आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जी काही पेंडिंग कामं आहेत, आज या 5 वर्षामध्ये निश्चित नाशिकचा एक कायापलट, एक अशी वेळ आलेली आहे का निश्चित एक नाशिक डेव्हलप होण्याच्या खूप मोठ्या स्टेजवरती आणि म्हणून निश्चित नाशिकला या 5 वर्षामध्ये आपण अनेक विकास कामांच्या माध्यमातून सर्वांगीण नाशिकचा विकास या ठिकाणी.
विरोधकांचं काय आव्हान वाटतंय? विरोधकांचं नेमकं कुठलं आव्हान वाटतंय?
विरोधकांचं मला असं वाटतं का कुठल्याही प्रकारचं म्हणजे विरोधकांकडे आरोप हे काय केल्याशिवाय दुसरं म्हणजे लोकप्रतिनिधीच्या ज्या जबाबदाऱ्या आहे, लोकप्रतिनिधी म्हणून मतदार जो काही मतदान त्या ठिकाणी करत असतो, मला असं वाटतं का लोकसंपर्क असेल किंवा विकास काम असेल, त्यांच्याकडे विकासाच्या दृष्टीवरती जर ते बोलले तर मला असं वाटतं का फक्त आरोप करून लोक मत देत नाही.
म्हणजे फक्त विरोधकांकडे आरोपाचा मुद्दा आहे.
फक्त आरोप सोडून काहीच नाही.
विकासाचा मुद्दा
त्या आरोपांना देखील अर्थ नाही. म्हणजे ज्या ज्या मुद्द्यावरती खरी तर निवडणूक लढवल्या जाती, तर मला असं वाटतं का ते काही मुद्देच त्यांच्याकडे नाही.
विकासाचा मुद्दा नाही.
आपण काय वाटतंय, आज उमेदवारी घोषित झालेली आहे, काय
मला या ठिकाणी मी प्रथम तर या ठिकाणी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आमच्या.